विरारच्या अर्नाळा किनाऱ्यापासून सुमारे अकरा सागरी मैल अंतरावर Aai Tuljabhavani I N D M H seven M M पस्तीस तेवीस ही नौका इंजिन बंद पडल्याने समुद्रात अडकली होती. ही नौका श्री शिवा भली चव्हाण यांच्या मालकीची असून घटनेनंतर नौकेवरील सर्व खलाशांना सुरक्षित किनाऱ्यावर आणण्यासाठी तत्काळ मदतकार्य राबवण्यात आले. सदर घटनेची माहिती मिळताच अर्नाळा येथील मच्छीमार संस्थांशी संपर्क साधून मदतकार्य सुरू करण्यात आले. यानुसार नमो मारिया ही नौका तसेच मत्स्य व्यवसाय विभागाची गस्ती नौका आणि जय जीवदानी बचावासाठी समुद्रात रवाना झाली. समुद्रामध्ये जोरदार वारे आणि उंच लाटा असल्यानं बचाव मोहीम आव्हानात्मक ठरली. तरीही इंडियन कोस्टगार्डच्या जहाजाने Aai Tuljabhavani या नौकेला टो करून मदतीसाठी आलेल्या नौकांपर्यंत सुरक्षित सोडले. यानंतर नमो मारिया नौकेच्या सहाय्यानं आई तुळजा भवानीला बंदरात परत आणण्यात आले. सुदैवाने नौकेवरील सर्व खलाशी सुखरूप आहेत. या मोहिमेत वसईचे परवाना अधिकारी विनोद लहारे, उत्तरेचे परवाना अधिकारी पवन काळे यांनी अथक प्रयत्न करून समन्वय साधला. तसेच इंडियन कोस्टगार्डचे अधिकारी, अर्नाळा मच्छीमार संस्था, नमो मारिया नौकेचे मालक आणि सुरक्षा रक्षकांनीही विशेष सहकार्य केले. या जलद आणि प्रभावी बचाव मोहिमेमुळे एका मोठ्या अपघाताचे संकट टळले असून कोस्टगार्ड आणि स्थानिक मच्छीमार संस्थांच्या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.